सॉरी बहिणी विचार फोन घ्यायला फोन लिंबात झाडावर होता काल. हा. काय ती काल लावली, रात्री पाऊस नाही आला तर मग आज लावली.
कोण होता होतं?
डोनवाडा गावामध्ये पाऊस चालू झाला. मस्त पाऊस चालू आहे रिमझिम.
कोणतं होतं? मिकी मॉडेल चप्पल घातलं ते मिकी मॉडेल चप्पल. हो, काय चप्पल भेटत नाही आता. मॉडेल चप्पल मॉडेल. ये फोटो मेरे को काम में आएगा.
तर वरती सहा जण आहेत, या खाली बोला, कमेंट करा.
खाली ना की वरती करा.
सोळा जण आलेत आता लाईव्ह वरती. बोला, कोण कोण कुठून कुठून बोलताय आणि पाऊस चालू आहे का आपल्या आपल्या भागात? असेल तर नक्की कमेंट करा. माझं गाव डोनवाडा, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. येथे रिमझिम म्हणजेच मध्यम स्वरूपाचा पाऊस चालू आहे. आपल्या आपल्या भागात पाऊस असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा, कुठं पाऊस आहे कुठं नाही.
आमच्या गावाला परवा रात्री पडला होता आणि आज पण आला आता चार वाजता. अठ्ठावीस जण आलेत वरती. बोला पटापट सर्वांनी, लाईक कमेंट शेअर करा. लाईक करा, लाईक फक्त एकच आली. आणि बोला कोण कोण कुठून कुठून बोलतं, आपल्या आपल्या भागात पाऊस आहे का नाही ते पण सांगा कमेंट करून. अठ्ठावीस जण आहेत वरती, बोला. आता बत्तीस जण आलेत. आणि पाऊस चालू आहे का नाही ते पण सांगा, कळवा. ओके ताई, धन्यवाद. आल्या संजना ताई आल्या. नाही पा नाही आहे पाऊस. नाही का? आमच्याकडं आहे पाऊस. परवाच्या रात्री पण झाला होता मस्त चांगला पाऊस आणि आता पण सुरू आहे रिमझिम पाऊस. मग ताई चहा पाणी झाला का? खूप छान वातावरण आहे. हो ना, असं आहे आता बघा तुम्ही. हे असं आमचं गाव आहे, असं आमचं घर आहे.
मला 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 मला
हा आमचा मुलगा. हे आमचं मोटरसायकल, ट्रॅक्टर वगैरे. हे पाऊस चालू आहे समोर, मोबाईल दाखवताय ना समोर. बारीच आहे हो दादा. हे बघा, हे आमचं गाव, पाणी वाहत असं असं आजूबाजूचा वातावरण गाव आमचं बघा. तिकडं शेती आहे काही आता. हे आभाळ कसं भरून आलं वर.
सुंदर, ओके, छान छान. आणि हे आमचं घर आहे ताई. लाईट नाही बरं का, लाईट गेली आत्ताच. हे खाली जाण्यासाठी जिना, वर जाण्यासाठी जिना इकडं वगैरे असं आहे. आणि हे एक रूम आहे, तिकडे मिसेस कोणाला तरी फोनवर बोलत आहे. खूप मोठा घर आहे. इकडं
लय काम केलं वाटतं.
बाथरूम वगैरे आणि इकडं आपलं छोटंसं किचन
तुझं बाहेर बसून निद्रा चांगला.
असं आहे आपलं गरिबी गरिबीचं घर. हे इकडं चालू आहे तिचा फोन कोणाला तरी.
हम्म, लय आभाळ होता. हा. पहिला पाऊस तसंच लागत होता.
हा शेतकऱ्याचं घर साधं असतं ताई. हे काय करू राहिला? भारी सगळे एकदम शेतकरी राजा. हो आता असं आहे, आता जे आहे त्याला काय विलाज आहे. शेतकरी जेवण आपलं. इथे मोकळा पॅसेज सोडलेला आहे हा. मस्त बसायचं इथं, हवा येते इकडून आपली मोकळी चाकळी असं.
काय फुलटली पाहिजे बाबा काढायला.
बोला, चौतीस जण आहेत वरती, बोला पटापट, सर्वांनी कमेंट करा. चहा पाणी झाला का सर्वांचा? ना आम्ही तर आत्ताच मळ्यातून आलो आणि लगेच म्हणलं थोडा लाईव्ह तरी घेऊ. काय चालू आहे आप्पा दादा? बस काय नाही भाऊ, आता थोडा पाऊस चालू होता. हे बघा, म्हणलं लाईव्ह तरी घेऊ थोडीफार दहा पाच मिनटं आपली. हे बघा कसं पाऊस चालू आहे. तुमच्याकडे झाला का हो विष्णू भाऊ पाऊस? हे बघा, हे बघा पाऊस, हे बघा पाऊस चालू आहे मस्त. हे बघा पाऊस, रस्त्याने कसं पाणी वाहते बघा.
Upper side.
बारा चार
हो रात्री झाला. ओके ओके धन्यवाद. ते काय करू राहिले ते? अरे निघून जातात ते बाबा.
काढून बोले सगळे.
फोटो पाहणे चालू आहे. हो ना, अल्बम बघतो, आमच्या लग्नाचे अल्बम बघतो तो. लाईक करा विष्णू भाऊ, लाईक करा. संजीवनी ताई गेल्यात का आहे? मोठा आहे का मुलगा? हो, हा मुलगा मोठा आहे, यावर्षी दहावीला गेला आता. हरिओम.
कोणते बोले?
हे राजा होता राजा, तो दुसरा कोणतरी आहे म्हणतात. संजीवनी ताई आहेत आज. खूप वेळ थांबला, धन्यवाद तुमचे खूप वेळ थांबल्यामुळे. गरीबाच्या लाईव्हला खूप वेळ थांबल्यात संजना ताई.
आपला
मस्त चालू आहे पाऊस. हो मस्त चालू आहे, रिमझिम मीडियम स्वरूपाचा, काही जास्त नाही कमी नाही, आपलं व्यवस्थित थेंब चालू आहे. काल आम्ही सरकी लावली तीन एकरमध्ये, आज नाही लावली. आज कधी लावली असती ना तर मस्त काम झालं असतं पहा. आज नाही लावली ना आज पाऊस आला. आज लावले असते दोन चार पडे तर किती मोठं काम आवरलं असतं आमचं. आता चांगला अभ्यास करा दहावीचा. हो ना, आता काय करतो काय मी, आता अभ्यास करतो काय करतो त्याला माहीत. ताईला म्हणाव भजे करा मस्त, पाणी चालू आहे. हो ना, आता चहा घेतली मस्त, आता भजे करू. रात्रीचा स्वयंपाक करा. आता लाईन गेली आता विष्णू भाऊ, काय करावं, लाईन गेली आता. ते काय करतो रे, नको पाहू.
एवढे नाही कामात मी गेली.
बोला वरती सदोतीस जण आहेत. बोला सर्वांनी पटापट, कमेंट करा, लाईक करा. लाईक फक्त दोनच आल्या हो मायच्यानं.
पाणी चालू आल्यावर गरम गरम भजे खाण्याची वेगळीच मजा असते. हो हो, मजा तर खूप येते हो. खाऊ खाऊ, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही.
चौका
काय?
म्हणजे
हा, थोडे भजे करा म्हणून, अर्धे अर्धे प्लेट भजे करा म्हणून.
मावशी.
मी केला आहे लाईक आधीच. ओके ताई, धन्यवाद. आणि तुम्हाला काही सांगायचं काम पडत नाही, लाईक करा काय करा म्हणून. बोला, चौतीस जण आहेत वरती, सर्वांनी कमेंट करा. Like done. Okay Vishnu भाऊ, धन्यवाद. करता मग आता भजे. हो, येतो आम्ही पण खायला. या हो या, तुमचं स्वागतच असेल. भाजी होऊन जाऊ द्या भाजी. हो हो, होईल होईल होईल. आणि या ताई तुम्ही पण भजे खायला, आमच्या घरी तुमचं स्वागतच असेल. मराठी ताई धन्यवाद. ओके ताई, धन्यवाद, thank you. हा बघा माझा फोटो बारावीचा. हो, त्यांचं पण चॅनल आहेत ना.
हे बघा लग्नाचा.
कांदा भजे बनवा. हे बघा माझ्या लग्नाचा फोटो. छान, हँडसम बॉय. हे बघा आई वडील आणि मी लग्नाच्या फोटोत.
माझ दाखवा.
हा आमचा हरिओम बघा किती छोटा होता तेव्हा काढलेला फोटो. वाव, सुंदर जोडी.
अतिशय सुंदर जोडी पडते.
पाऊस आता वाढला बरं का, थोडा पाऊस वाढला.
पाऊस वाढला खरंच भाव.
पाऊस जास्त येऊ लागला आता. पाऊस वाढला आता. पाऊस वाढला बरं का आता. खूप पाऊस वाढला आता. खूप छान जोडी आहे हो. पाऊस वाढला आता. हे बघा, पाऊस वाढला. हो, खूप पाऊस चालू आहे. मस्त दिसत आहे पाऊस. हो ना.
आता पाऊस सुरू झाला.
अठ्ठेचाळीस जण आहेत वरती. बोला सर्वांनी, पटापट कमेंट करा. जोरदार पाऊस चालू झाला, अति जोरदार. आमच्या इकडे चाळीस मिनिटापासून चालू आहे आणि तुमच्या इकडचाच पाऊस आला आमच्या इकडं पण तो. मीच पाठवला तिकडे. हो का? धन्यवाद धन्यवाद. असाच पाठवाजा, आम्ही जेव्हा सांगितला का तेव्हा असाच पाठवाजा पाऊस.
त्या दाब पाऊस पडतो.
<laughs> असं राहिले.
किती काढले?
हम्म.
माझं.
बस काय नाही, आता लावगड चालू आहे. काल लावलं तीन एकर, आज ऊन पडलं तर आज सोडून दिलं, आता उद्या परत लावावं लागेल. बस काय नाही, आता चालू आहे का स्वयंपाकमध्ये काय म्हणणार आहे. आमचे तर फक्त रोटा आणलेला आहे. होईल ना आता, पाऊस पडला आत्ताच मिरूक लागला, खूप वेळ आहे, टेन्शन नका घेऊ, होऊन जाईल. आमची लावगड झाल्यावर आम्हाला फोन करा, आम्ही पण येऊ मदत करायला, टेन्शन कशाला घेता हो. आमचे संभाजीनगरचे आठ माणसं ते काल आणि आम्ही चार बारा जण होतो. तर तीन एकर सरकी आम्ही दोन घंट्यात लावली हो. शेततळ्याचे काम चालू होते हो, शेततळ्याचे काम संपले, आता फक्त पन्ने आथरायचे, बस झालं शेततळ्याचं मग. ओके, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. नमस्कार.